गेल्या चार डिसेंबरपासून आमचा राज्यव्यापी संप चालू आहे, तरी सुद्धा सरकारला जाग आलेली नाही. आमच्या कुठल्याही मागण्या मान्य केलेल्या नाहीत, त्यामुळे आम्हाला ही मोर्चा काढण्याची वेळ आलेली आहे. तरी आमच्या दोन बायकांचं मयत झालेलं आहे या मोर्चामध्ये. नागपूरच्या मोर्चामध्ये आम्हाला आश्वासन दिलं काहीतरी करतो, त्याला पण त्यांनी काही केलेलं नाही. नुसते ह्यांचे आश्वासन आश्वासन ऐकत ऐकत आम्हाला कंटाळा आलेला आहे आणि आमचे सगळे आम सगळ्यांची महिलांची पोटं हातावरली आहेत, तरी सुद्धा या सरकारला जाग येत नाही. आम्ही आता असं ठरवलंय की आता जर आम्हाला ह्यांनी काही मान्य केलेलं नाही तर पुढच्या इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
संगीता कालिदास पाखरे, फडतरे गल्ली इथे कार्यरत गेले अकरा वर्ष झालं मी कार्यरत आहे. तरी आम्हाला प्रत्येक वेळेस ज्या वेळेस आम्ही मोर्चा करतोय, संपावर येतोय, त्याच्याशिवाय आम्हाला काही मिळतच नाही. आमच्या अंगणवाडीलाच असं का? हा आमचा मूळ पाया मूळ म्हणजे सांगण्याचा हेतू आमचा हा आहे. आणि आम्हाला मानधन वाढ जर त्या वेळेस गेल्यानंतर तुटकी फुटकं तुटकं फुटकं समजतात आम्हाला. आणि आमच्याकडून काम तर सगळं तळागाळातून काम आमच्याशिवाय तर होत नाही, पण तुटकं फुटकं असं समजतात आम्हाला. जर त्या वेळेस हजार द्या, पाचशे द्या, हजार पाचशे पंधराशे अशी वाढ करते, असं का करून घेतात सरकारला? हे सरकारला कळायला हवं. आणि हे सरकारला कळण्यासाठी आम्ही आज अडतीस दिवस झालं आम्ही सरकार बरोबर लढतोय, तरी सुद्धा आमचा काही विचार केला नाही. आमच्या मागण्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला मानधन नको आहे, वेतन हवं आहे, ग्रॅज्युएटी हवी आहे, पेन्सिल हवी आहे.
आणि मंत्री महोदयांना आमची विनंती आहे की
आजकाल मुलांना कुणीही सांभाळत नाही. आज आम आमच्याजवळ आमचं जीवन आहे तोपर्यंत, आमच्या अंगात रक्त आहे तोपर्यंत आम्ही करू शकतो. आजकालची मुलं आईला सांभाळू शकत नाही. आम्हाला पेन्सिल पण नाही मिळाल्यानंतर एक लाख रुपये देतात, ती पण त्यांच्या मागं लागून लागून घ्यावं लागते, त्याच्यातही आमचं काही भागत नाही.
नाव आशा दिनकर कांबळे, मी अंगणवाडी सेविका, शहरी शहरी अध्यक्ष आहे अंगणवाडी. आणि चार डिसेंबर पासून आम्ही संपावर आहोत. आमच्या बायका संपात तर किती किती तिघी जणी हयात गेल्या, पण ह्या सरकारला काही जाग आली नाही. आमच्या मुख्य मागण्या काय आहेत? मानधन नको, वेतन हवे. आम्हाला मोबाईल म्हणले, नवीन मोबाईल दिला नाही. काय नाही नाही रिटायर झालेल्या बायकांसाठी आम्ही त्या बायकांसाठी शंभर रुपयापासून त्या बायका काम करतात, त्यांना पेन्शन मिळालीच पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, नवीन मिळाले पाहिजे आणि मानधन नको, वेतन हवे, ही आमची मुख्य मागणी आहे.
शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा
तरी पण सरकारला जाग येईना. आमच्या तीन बायका मयत झाल्या तरी पण ह्या सरकारला जाग आली नाही. म्हणून आज म्हणून तर आम्ही हे सगळ्यांचं ऐकून की हा पंढरपुरात तहसील कार्यापर्यंत हा मोर्चा न्यायचा आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही संप बंद करणार नाही.
मंगळवेढ्यामध्ये अंगणवाडीचा ज्या काही सेविका आहेत त्यांनी लोकप्रतिनिधी दारात आंदोलन छेडलंय, मग तुमची काही भूमिका राहणार आहे का लोकप्रतिनिधी दारात?
हो, राहणार.
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही अक्षरशः बोल नका तर आम्ही अक्षरशः इलेक्शनला ह्या दोन लाख अंगणवाडी सेविका मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. त्यामुळे सरकारला हे मान्य करावंच लागेल.
आम- आमदारांच्या दारात बसणार आहात.
आमदाराच्या सुद्धा दारात बसणार आहे.
आणि जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत, आता दीड दीड महिना झाला आणि ह्या अंगणवाडीमध्ये जास्तीत जास्त महिला, परित्यक्त महिला आणि विधवा महिला आहेत.
तोपर्यंत आमचं आंदोलन मागं नाही. आम्ही समाजातील कुपोषण दूर करतोय, मग आमच्या घरातलं पण कुपोषण दूर व्हायला हवं ना.
तर परित्यक्त महिला, विधवा महिलांचं कसं असतंय, फक्त त्यांच्या एकट्यावर घर चालतंय. ज्यांना ज्यांना दोन मुलं तीन मुलं आहेत ती सांभाळायची, त्यांच्या मुलांची शिक्षण करायची. एखादं लोन जरी करायचं झालं तरी दहा दहा हजार पगारात एक लोन सुद्धा कोण देत नाही. अशी अशी आमची परिस्थिती आहे. आणि
संप पण विना मानधनी आहे.
आम्ही आंदोलनावर ठाम आहे, एकदम ठाम आहे. कारण आमच्या महिला, दोन महिला दगावलेत ह्या आंदोलनासाठी, दोन महिला दगावलेत तरी सुद्धा सरकारला जाग आली नाही. शिंदे सरकारच्या पायावर दोन महिला जाऊन लोळून त्यांना आक्रोश केला, तरीही त्यांनी आमचा काहीही विचार केलेला नाही. आमचं एवढंच मागणं आहे की आम्ही संपावर ठाम आहोत. आमची लेकरं बाळ रस्त्यावर यायला लागलेत, बलिदान द्यायला लागलेत महिला, तरीही सरकारचं लक्ष नाही. तर आम्ही काय केलं पाहिजे सांगा? आमची एवढीच कळकळीची विनंती आहे की आम्हाला वेतन वाढ हवंच आहे, मानधन नको आहे, आम्हाला वेतन वाढ हवंय. ज्या वेळेस आम्हाला वेतनात ज्या वेळेस आम्हाला वेतनात घेतील त्यावेळेस आपोआपच आमचा पुढचा पगार पण आपोआपच वाढला जाईल.
ग्रॅज्युएटी पण आम्हाला पाहिजे.
त्यामुळे आम्हाला नंतर अशी वेळ येणार नाही. आता जी वेळ आली ती परत येणार नाही. एवढंच मी बोलते थोडक्यात.